प्रतिष्ठित अशा समजल्या जाणाऱ्या क्रीडा क्षेत्रातील टेनिस स्पर्धा 2025 पूर्ण झालेल्या आहेत, त्यांना आपण ग्रँडस्लॅम असं म्हणतो. मित्रांनो, यावर आधारित आपल्याला चालू घडामोडीला क्रीडा या क्षेत्रामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपण थोडक्यात बघूया, Australian ओपन पासून ते अमेरिकन ओपन पर्यंत सर्व विजेते आपण पाहून घेऊ. तर बघा मित्रांनो, Australian ओपन विजेते आहेत पुरुष एकेरीमध्ये जॅनिक सिन्नर हा विजेता आहे, जो इटली या देशाचा आहे. यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, कोणत्या देशाचा आहे म्हणून खेळाडू. त्यानंतर महिला एकेरीमध्ये विचार करायला गेलं तर मॅडिसन कीज या आहेत, अमेरिकेच्या आहेत, पण यांचं हे पहिलंच ग्रँडस्लॅम विजेतेपद आहे. मग तुम्हाला याच्यात सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पहा, French ओपन विजेते बघायला गेलं तर पुरुष एकेरीमध्ये कार्लोस अल्काराज आहेत, जे स्पेनचे आहेत. तर कार्लोस अल्काराज यांचं हे 6वं ग्रँडस्लॅम विजेतेपद आहे. त्याचबरोबर महिला एकेरीमध्ये पाहायला गेलं तर कोको गॉफ आहेत, अमेरिकेचे आहेत, यांचं हे दुसरं ग्रँडस्लॅम विजेतेपद आहे. खूपच जास्त महत्वाचं आहे मित्रांनो. त्यानंतर Wimbledon ओपन विजेतेपदामध्ये पुरुष एकेरीमध्ये पाहायला गेलं तर जॅनिक सिन्नर आहेत, बघा पुन्हा इटलीचे आहेत, आलं का लक्षात. त्यानंतर महिला एकेरीमध्ये इगा स्वेटेक आहेत, ज्या पोलंडच्या आहेत, यांचं हे 6वं ग्रँडस्लॅम विजेतेपद आहे. त्यानंतर अमेरिकन ओपन विजेते पुरुष एकेरीमध्ये पुन्हा कार्लोस अल्काराज जो स्पेनचा आहे, आणि महिला एकेरीमध्ये अरिना सबालेंका ज्या बेलारुसच्या आहेत. बऱ्याच वेळा देशावर सुद्धा क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, पण विचार करा मित्रांनो, एकूण जर पाहायला गेलं तर पहिल्यांदा Australian ओपन होतात, त्यानंतर French ओपन होतात, त्यानंतर Wimbledon होतात आणि त्यानंतर मग अमेरिकन होतात. मग तुम्हाला यावर क्वेश्चन विचारले जाऊ शकतात की सर्वात जुनी कोणती आहे, तर Wimbledon ओपन आहे. आलं का लक्षात? मग ह्या सविस्तर घडामोडी पाहत चला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.